बघा, आता आपण पोचलो होते हे रोगी क्लिफ किंवा सुसाईड पॉईंटला. मी घेतला एक छोटासा ब्रेक, कारण इथे आलाय तो कासांग सेतू. राजनाथ सिंग साहेबांनी याचं उद्घाटन केलं आणि मागे स्नोई माउंटन आणि असा हा लेक, फेमस वॉटरफॉल आहे, लिंगती FROZEN वॉटरफॉल. 5 किलोमीटरच्या आधीच ना मला अशी एक लोकेशन भेटलेला, प्रेमातच पडलो. तर म्हटलं आता इथेच थांबूया. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि कल्पामधून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि ना तुम्हाला डायरेक्टली समोरचा व्ह्यू दाखवतो. बघा ना, सूर्य कसा त्या माउंटन्सच्या मागून उगवतोय बघा ना. आणि त्या माउंटन्सला नाव आहे कैलाश किन्नौर. ओके, खूप प्रसिद्ध असा ट्रेक पण आहे. आणि तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. झूम केल्यानंतर हे बघा, जेव्हा ही जी दरी आहे दरी, त्या दरीच्या डाव्या हाताला बघा एक ना टोक दिसतंय, टोक, तर तेच आहे आपलं कैलाश किन्नौर. आणि ते चढून जाण्यासाठी तुम्हाला ना ट्रेक करावं लागतं. तर तो ट्रेक स्टार्ट होतो इथून खालतून, खालून तुम्हाला असं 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 करत चढून जायचं आहे. ओके, सो खूप डिफिकल्ट ट्रेक आहे, पण वर्थ पण आहे. काय म्हणता, जर इथूनच असा व्ह्यू असेल तर इमॅजिन करा तिथून काय व्ह्यू असेल. आणि त्याच्या मागे पण माउंटन रेंजेस आहेत आणि तिथून हा पण म्हणजे कल्पा विलेज म्हणा किंवा हे सगळंच्या सगळं दिसणार आहे. त्यामुळे काय भारी वाटत असेल ना. आणि आता जसं जसं सूर्य वरती येईल तसं तसं अजूनच आपली कल्पाची व्हॅली आहे तर ती एकदम ऑसम दिसायला लागेल. बाकी तुम्हाला काय सांगू या स्टेबद्दल, मी तर प्रेमातच पडलो आहे. ओके, कारण बघा ना असं काय किती छान वाटतं, भारी एकदम शांत वातावरण आणि समोर अशी माउंटन रेंज. आणि त्याच्याशिवाय बघा ही त्यांचं एकदम असं ओल्ड ट्रॅडिशनल असा एंट्रन्स आहे आणि त्याच्यातून असं आत यायचं वगैरे. तर त्यांना अजून थोडी डेव्हलपमेंट करायची आहे इकडे, तर ते करतील आता, हे त्यांचीच जागा आहे. पण काय मस्त थंडगार हवा सुटली आहे ना आणि एवढं भारी वाटतं आहे. ओके, जानेवारी देऊन राहायचं मस्तपैकी खाली सगळं असं,
इथेच, बाकी अजून कुठे फिरायला नाही जायचं.
कुठे फिरायला नाही जातं, इथेच मस्तपैकी बर्फ पडलेला असणार पूर्णच्या पूर्ण असा लांबपर्यंत सगळा. पूर्ण ही डोंगराची जी रांग आहे कैलाश किन्नौरची, तर ती पण अशी सगळी बर्फाच्छादित झालेली असणार. आणि त्यावेळी इथे बसून गरमागरम चहा पिण्याचा आनंद काही वेगळाच असेल. म्हणजे इथे पण ॲक्च्युली बर्फच पडलेला असेल.
हो.
असं सकाळी येऊन थोडं साफ करावं लागेल आणि मग बसावं लागेल चहा प्यायला वगैरे. पण ते जसं म्हणाल्या की इथे लाईट्स असते आणि वायफाय पण असतं, त्यामुळे काहीच हरकत नाही आहे. बाकी या होमस्टेचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईलच. ओके, तर तिथे तुम्ही कॉल करून इथे येऊ शकता. नाही तर मग गुगलवरती करा डेझी होमस्टे कल्पा म्हणून, ओके, सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाते त्याच्यामध्ये. सकाळ बघा, सकाळ आज आता आपण कल्पा पण एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याच्याशिवाय मग आपला पुढचा प्रवास आहे तो काझाकडे, तिकडे कुठेतरी. ओके, आज लांब प्रवास आहे परत एकदा. आणि तिकडे तो डेझीचा टेंट <laughs> डेझीने एकटा करून बांधून घेतला आहे. तिच्या लहानपणीच्या आठवणी तिला नेहमीच लक्षात राहील जेव्हा ती मोठी होईल. मे बी हा व्हिडिओ कधी तर तिने बघितला तर, अरे असे कोणी पर्यटक आलेले माझ्या घरी आणि त्यावेळी मी हट्ट करून असा टेंट लावून घेतलेला काकांकडून आणि एन्जॉय केला आणि त्यांनी तो टेंट शूट केला. मेमोरेबल मॉर्निंग काय म्हणता. तो बघा सूर्य येतोच आहे, काही मिनिटामध्येच तो येईल आणि तोपर्यंत आमची चहा पण येईल. आणि आता आला तो आपला गरमागरम चहा. आणि जसं तुम्हाला म्हटलं, जशी सूर्यदेवता वरती आली तसं बघा ना वातावरणच चेंज झालं. जी थंडी होती ना ती थंडी अचानक जरा कमी झाली आणि त्यानंतर मग असं बघा एक नवं चैतन्य आलं आहे आपल्या प्रॉपर्टीमध्ये पण.
झाडं, फळं, फुलं बघा ना, काय वेगळीच वाटायला लागली ना. आता मी जरा मस्तपैकी गरमागरम चहा पितो. ॲक्च्युली मनच नाही करायचं इकडून निघायचं, असं वाटतं अजून एक दिवस आपण इथेच रेस्ट करावं, पण दिवस कमी आहेत आपल्याकडे आणि पुढचा प्रवास पण करायचा आहे. सो मग आता वेळ झाली आहे ती मस्तपैकी ब्रेकफास्टची. आलू पराठा इकडे मस्तपैकी आणि चहा आणि थोडं बटर पण आहे, तर मस्तपैकी लावूया. आणि आताच प्रेरणाने ड्रोन उडवलेला आहे, तर मस्तपैकी करतो ब्रेकफास्ट आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया. आणि ॲज युज्युअल तुम्हाला माहिती आहे गाडीचं पॅकिंग हे मोठा टास्कच आहे आमचा, तर तो आता टास्क आता झालेला आहे कम्प्लीट. वेळ झाली आहे ती डेझी होमस्टेला बाय बाय बोलायची आणि या अशा व्ह्यूजला. आणि Daisy basically she is the Daisy. Okay, तर ही बघा, ही डेझी आहे क्यूटवाली. Okay, hello hello. Okay, <laughs> इकडे दीदी आहेत आणि हे भैया आहेत. ओके, सो ते हे होमस्टे रन करतात. ओके, तर तुम्हाला नंबर दिसत असेल स्क्रीनवरती डेझी होमस्टेचा, तर तुम्ही कॉल करून येऊ शकता. सध्या यांच्याकडे टोटल 2 रूम्स आहे ना अभी? अभी दो, आता सध्या 2 रूम आहेत. ओके, तर आता इन फ्युचरमध्ये अजून 4 रूम होऊन जातील. ओके, सो मग तुम्ही आरामात इकडे येऊन राहू शकता. जर टेम्पो ट्रॅव्हलर पण घेऊन आलात ना तरी रूम स्पेशियस आहेत आणि 4 रूममध्ये तुम्ही ॲडजस्ट आरामात करू शकता. आणि स्पेशियस प्रॉपर्टी आहे, रूम पण स्पेशियस आहेत, बाकी सगळं मस्तच आहे सगळं. ओके, आणि यांचा पाहुणचार पण मस्त आहे दीदीचा आणि भैयांचा. ओके, सो मस्तपैकी जेवण वगैरे पण. सो आम्ही पण प्लॅन करतोय, जमलं तर आम्हाला वेनसडे नाईट किंवा थर्सडेला आम्ही परत तिथे येऊ, पण बघूया, ते सगळं शेड्यूल वाईजवरती डिपेंड असेल. आता तरी वेळ झाली ती निघायची. गाडी पॅक झालेली आहे आणि आता पुढे निघूया.
Daisy is happy.
Is happy?
Yes, because we are leaving.
Yes. <laughs> So बघू शकता रोड तर एकदम डेंजरस आहे.
<laughs>
आता आपण चाललो ते सुसाईड पॉईंटला, पण खतरनाकच रस्ता आहे एकदम, छोटा छोटा वळणाचा. आणि जसं कल्पा फेमस आहे ना, तसंच इथे रोगू विलेज पण फेमस आहे. ओके, सो बघा हे रोगू विलेजला आता एक आपल्याला मस्त वॉटर क्रॉसिंग आहे ना. आणि इथे रोगू विलेजला पण बरेचसे स्टेचे ऑप्शन्स आहेत. आणि बघा मस्तपैकी माउंटन्स दिसायला लागले आपल्याला. सो बघा आता आपण पोचलो होते हे रोगी क्लिफ किंवा सुसाईड पॉईंटला. आणि तिकडे दूरवर तुम्हाला दिसतंय ना, तर ते आहे रोगी विलेज. हे बघा, आणि बघा माउंटन बघा फक्त तुम्ही. आणि इथे बघा असं सगळेजण येतात, प्रॉपर असं बॅरिकेड केलेलं आहे. आणि so called suicide point cliff बघा फक्त, खालती काहीच भेटणार नाही कोण खाली पडलं तर. आणि माउंटन्स बघा मस्तपैकी छानपैकी. हो, सगळेजण आले आहेत आणि फोटोग्राफी चालू आहे. आणि स्नो कॅप माउंटन जिथे जाल तिथे तुम्हाला माउंटन्स तर दिसणारच आहेत. आणि ते बघा तिथे रोगी विलेज, तर तिथे तुम्ही स्टे करू शकता. तिथे पण स्टेचे ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला तसा एक्सप्लोअर करता असेल तर तसा करा. सो कल्पाचा ॲडव्हान्टेज ते आहे की बाबा तिकडून तुम्हाला कैलाश किन्नौरचं दर्शन होतं. बघा माउंटन्स माउंटन्स आणि हे असे पाईन ट्रीज. आणि आता आपला आपला प्रवास सुरू झाला आहे तो काजाकडे. आणि हे माउंटन्स आता आपल्याला कंपनी देतच राहणार आहेत काजापर्यंत. हो, आता मी घेतला एक छोटासा ब्रेक, कारण इथे आलाय तो कासांग सेतू. राजनाथ सिंग साहेबांनी याचं उद्घाटन केलं. कारण इकडे एक मस्त वॉटरफॉल आहे, तो वॉटरफॉल बघायला जाऊया, पण आपल्याला तिकडून जावं लागेल.
हा बघा कसा फॉल आहे इकडे बघा. ओ वाव, छोटासा वॉटरफॉल, कसं पाणी पडतंय बघा. आणि हा जुना ब्रिज होता वाटतं, तर त्याच्यावरून पूर्वी गाड्या जायच्या. आणि हे सगळे जे माउंटन्स आहेत ना, हे सगळे लँडस्लाईडचे माउंटन आहेत. बऱ्याच वेळी ते लँडस्लाईड होतं, तर त्याच्यामुळे जरा सांभाळूनच जावं लागतं. आता बघा हे जरा खचलेला होता वगैरे, तो बघा तिकडे खचलेला आहे. हे असं पाणी तिकडून येत आहे. आणि आता इकडे प्रेरणा पण आली आहे. सो प्रेरणाला पण आता फोटो काढायचा असेलच ॲज युजल. येस, सांभाळू ना. हा जुना ब्रिज आहे, तो बघ तिकडे कसा आलाय, कसं पाणी पडतंय बघा तिकडे. मस्त एक डोह क्रिएट झालाय. तिकडे जाऊ पण शकतो वाटतं. सो बघा आता आपण मस्तपैकी सनरूफचा उपयोग करतोय आणि सनरूफमधून असा आपला प्रवास चालू आहे. हॅलो, बघा सनरूफचा यूज आणि काजाचं टेरेन. आणि आता आम्ही आलेलो ते चोरगिया फिलिंग स्टेशन, पूच्या जवळ आहे. हे बघा इकडे आता जरा भांडण चालू आहेत थोडीशी, की कोण कुठची गाडी पुढे आहे, तिकडे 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 असं. तो आता इथून पुढे आपला प्रवास चालू होणार आहे. तो काजाकडे बघा तिकडे सगळे स्नो कॅप माउंटन्स. आता तुम्हाला तर माहिती आहे काजाच्या वरती किब्बर किंवा लांगचा आहे, ओके, चिचम ब्रिज आहे. आणि आता आपण आलो अजून एका फेमस डेस्टिनेशनला, जिथे बघा या ब्रिजच्या तिथून ना इथे ना दोन नद्या एकत्र येतात आणि तिकडून बघा जे पाणी ते थोडं ग्रीन आहे आणि इकडचं पाणी आहे ना ते थोडं चॉकलेटी आहे. तसा नद्यांचा संगम आहे, त्याच्यावरती हा ब्रिज बांधलेला आहे. तर आता नाको जवळच आलेला आहे, एक 50 मिनिटावरती नाको आहे, म्हणजे नाको लेक म्हणू शकता तुम्ही. आणि ते बघा ना मस्त असं फॉल आणि ते एक सुंदर असं मंदिर आहे बघा खालती, उतरून जायला पण आहे, छानच ना असं. आणि नदीचं पात्र बघा ना आता किती छोटं वाटतं ना. हे पावसाळ्यात बघा ही नदी किती दुथडी भरून वाहत असेल, इमॅजिन करा, इथपर्यंत पाणी वगैरे येतं वरती. आणि त्याच्या तिथे पण बघा ना त्या दगडावरती पण एक छोटंसं मंदिरासारखं केलं आहे. आणि भले मोठे डोंगर <laughs> चारी बाजूने. स्वतः ना जस्ट चेक केलं तर ना हा एक खाप पॉईंट आहे आणि इथे ना दोन नद्यांचा जरा संगम होतो. एक spiti नदी तिकडून येते आणि इकडून पण एक नदी येते आणि याच्या पुढे ती सतलज होते. ओके, सो असा काहीसा पॉईंट आहे इकडे आणि भारी आहे तसा, मजा आली आहे. आणि आता वेध लागले ते नाको लेकचे, म्हणजे थोडा आता घाट चढून जायचं आहे आणि मग नाकोला पोचू आपण. सो बघू शकता आता हे काही वेगळेच वळणावळणाचे रस्ते आलेले आहेत आणि आता आपण चाललो आहे ते नाकोकडे. लास्ट टाइम जेव्हा मी आलो ना हा रस्ता पूर्णच्या पूर्ण एकदमच व्यवस्थित होता, पण आता हा रस्ता एवढा उत्तम बनवलेला आहे ना, वाटतच नाही, एकदम हायवे काइंड ऑफ वाटतंय. तुम्ही बाईकने वगैरे पण यायचं म्हणता ना काजाला, शिमलावरून तर डोळे झाकून या. फक्त आपला सांगला करचम चिटकुलचा जो रस्ता आहे ना तो थोडा टफ रस्ता आहे, पण बाकी काजाकडे जाण्याचा रस्ता आहे तो तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ. आणि याचा एवढं आता वाईडनिंग पण केलेलं आहे, म्हणजे दोन गाड्या तर आरामात जातात. ओके, आणि प्लस मोठी बस वगैरे आली तरी काय प्रॉब्लेम नाही. नाको काय आता जास्त लांब नाही आहे. ओके, एक हार्डली 10 किलोमीटरवरती आपण ब्रेक घेतला कारण खूपच वळणा. कसे आम्ही आलो ना ते दाखवतो तुम्हाला. गाडी आता इकडे आली आमची आणि हे बघा, सो खालचा रस्ता बघा तुम्ही फक्त. असं तिकडून आपण असं आलो, तिकडून परत असं वरती, तिकडून असं आपण 2-3दा वळलो आहे त्याच्यात. आणि बघा, थांबणं पण थोडं रिस्कीच असतं, कारण कधीही लँडस्लाईड होऊ शकतो, वरचा दगड खालती येऊ शकतो. अजून आपल्याला बघा हा रस्ता हा जो आहे हा असा परत वळण वळून असा वरती जातो. त्यामुळे ज्यांना पण गाडी लागते तर त्यांच्यासाठी जरा डोकेदुखीच आहे हा रस्ता. ओके, सो माझं पण डोकं जरा हल्लं आहे. ओके, सो जरा नाकोला जाऊ आणि मग बरं वाटेल. आणि फायनली आपण पोहोचलो ते नाको विलेजला आणि आता आपण चाललो ते नाको लेकला. आणि बघा इकडे नाकोला चारी बाजूने डोंगर आणि इकडे खाली बघा यांची शेती आता चालू झालेली आहे ऑलरेडी, नांगरणी चालू आहे. तर समर सीझन येतोय आणि त्याला लागूनच सगळे असे होमस्टे आहेत बघा. आणि फायनली आपण पोहोचलो त्या नाको लेकला, पण येणार थोडं ट्रिकी आहे कारण रस्ता ना एकदमच नॅरो आहे. आणि त्याच्यासाठी तिकडे जे लोक येतात ना ते अशा छोट्या छोट्या गाड्या घेऊन येतात. ठीक आहे, त्याच्यामुळे कसं गाडी फिरवता वगैरे येते. आता बघा यांनी गाडी इथे पार्क केली, हे पण चांगलं डोकं होतं. आता आम्ही गाडी इथे पार्क केली आता. आणि नाको लेक तिकडे कुठेतरी आहे, आता चढून जायचं आता आपल्याला. तर चला निघूया. प्रेरणा, क्लाइंब करायला रेडी?
Yes, ready.
थोडासा क्लाइंब वाटतं, जास्त नाही आहे. मोस्ट ऑफ लोकांनी गाडी इथेच पार्क केल्यात. चढायला सुरुवात करूया. आणि इकडे बर्फ पण आहे थोडासा, मुलं खेळतात बघा. तो बघा माउंटन्स, नाको विलेज आणि हा खाली येतो नाको लेक. तर या आता लेककडेच जाऊया आपण. गाडी पार्क केली आहे आणि इकडून रस्ता होता, तर आता मी असंच चालतो. बघा असा लेककडे जाण्याचा रस्ता आहे. पार्किंग तर खाली उतरून जायचं आहे तुम्हाला. सो ॲक्च्युली तुम्ही विंटरमध्ये आलात ना तर याची मजाच काही वेगळी आहे, कारण हा पूर्णपणे FROZEN असतो. आत्ता पण म्हणजे हार्डली आठवड्याभरापर्यंत हा FROZEN होतो, पण आता नाही आहे. <laughs> सो बघा लेक जवळ आलेलो आहोत, थोडं एंडला दगड दगड आहेत आणि सेक्रेड लेक आहे. Please avoid swimming, avoid fishing, avoid drinking and smoking. कळलं तुम्हाला? काय पिक्चर्स क्यू असा व्ह्यू आहे. <laughs> मागे स्नोई माउंटन आणि असा हा लेक. आणि जेव्हा FROZEN होत असेल तर त्यावेळी तर अजूनच भारी वाटत असेल, काय म्हणता. सो लास्ट टाईम मी आलेलो ना तेव्हा मी तिकडे कुठेतरी थांबलेलो पलीकडे, आणि तिकडून मग असं चालत चालत मी इथपर्यंत आलेलो संध्याकाळचा. इथे बोटिंग वगैरे पण चालते वाटतं, पण मस्त ना असा स्नोई माउंटन आणि असा लेक आणि हे आपलं नाको विलेज. आणि इथेच बरेचसे होमस्टे पण आहेत. ॲक्च्युली तर इथे प्रत्येक घराजवळ ना होमस्टे क्रिएट केले जातात. सो ती बघा ही जी आहेत ना ही एकदम जुनी पद्धतीची घरं आहे तिकडची, आणि आता ही जी नवीन पद्धतीने बांधली जातात तर ते हे डायरेक्ट काय करतायत की मल्टिपल हाईटच्या स्टोरी रूम बांधतात, म्हणजे खाली ते राहतात आणि वरच्या दोन रूम्स ते लेक व्ह्यू म्हणून करून टाकतात. तो आता मस्तपैकी झाडाखाली बसलो आहे आणि मस्त हवा लागते. वा वा वा, अरे. आणि आपला नाको लेक. सो काय माहिती आहे बघा, वेगवेगळ्या डेस्टिनेशन्स आहेत spiti व्हॅलीमध्ये किंवा किन्नौर व्हॅलीमध्ये, पण आता ते तुमच्यावरती आहे की तुम्ही हे कसं एन्जॉय करता. ओके, तर तुम्ही एखाद्या पर्टिक्युलर पॉईंटसाठीच जाता ना तर तुम्ही कधी कधी हॅपी सॅटिस्फाय व्हाल, कधी कधी अनसॅटिस्फाय व्हाल. पण ओव्हरऑल जर तुम्हाला हा ॲम्बियन्स, एन्व्हायरमेंट, हे जे माउंटन्स आहेत, स्नोई माउंटन म्हणा किंवा हे जे टेरेन आहे, ओके, म्हणजे हे जे प्रकारचं असं थंड वाळवंट आहे, ते जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर नथिंग लाईक it. मस्त थंडी असते आणि मजा पण येते. ओके, सो आता आपण नाकोले करून निघूया. आणि आता आम्हाला जरा लागली आहे भूक. आता आम्ही ते घरा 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 रस्ता होता तो कंप्लीट केला. तर याच्यानंतर पुढे हा थोडासाच आहे. ओके, सो त्याच्यामुळे आम्ही लंच करू शकतो. तर आता लंचला जाऊया जरा. तर वेळ झाली ते लंचची आणि बघा ना काय व्ह्यू आहे. असं मस्त व्ह्यूच्या बाजूला बसलो आहे आणि मस्तपैकी जेवणार. सो बघा आता इकडे मस्तपैकी आता आम्ही मोमो मागवलेत आणि राजमा चावल आणि मी हाफ फ्राय मागवले आणि चपात्या येतात. तर आता मोमो पण जरा टेस्ट करूया. आणि बघा रस्त्यावरती बघा हा आता बर्फ दिसायला लागलेला आहे, वितळलेला बर्फ आहे हा थोडा थोडा. बघा इथून असं पाणी येतं. सो बर्फाच्या सानिध्यात आपण ऑलरेडी आलेलो आहोत, तर आपल्याला किब्बर लांगचाला बर्फ लागेलच. spiti व्हॅलीमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रवास केला आपण हिमाचलमधून. सी आणि ऑन the way आम्हाला प्राणी दिसलाय. तुम्हीच गेस करा कोणता आहे तो. तो बघा वरती चढून चाललाय. तो ना आता जस्ट इथेच होता रस्त्याच्या बाजूला. त्याला बोलूया आपण. पण तुम्हाला ओळखता येतो का नक्की सांगा मला. मला तर माहिती नाही याला काय बोलतात, पण चांगलं स्पॉटिंग झालेलं आहे. चालला तो ओळख. पण जेव्हा आमची गाडी इथून पास झाली ना तेव्हा तो एकदम समोरच होता, दिसला त्यावेळी लुक त्याचा. सो आज तर चांगलाच प्रवासच चालू आहे. ओके, खूपच प्रवास झाला आहे आणि फायनली आता आम्ही आलो आहे काजापासून एक अर्ध्या तासावरती आहोत. आणि इथे तुम्हाला दाखवतोय ती लिंगती रिव्हर. बघा इथे लिंगती रिव्हर आणि हा ना लिंगती ब्रिज आहे आणि त्याच्या मागे जो वॉटरफॉल आहे ना, खूप फेमस वॉटरफॉल आहे, लिंगती FROZEN वॉटरफॉल. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये इकडे आलात, म्हणजे एक महिन्यापूर्वी जर तिकडे आला असतात ना, तुम्हाला दिसतंय बघा तिकडे आता पण तिथे बऱ्यापैकी बर्फ आहे. हिवाळ्यामध्ये तर तो पूर्ण FROZEN होऊन जातो. हे बघा सगळे पर्यटक इथे थांबतात. लिंगती वॉटरफॉल डिसअपॉइंटमेंट झाली जरा त्यांची, त्यांना एक्सपेक्ट होतं की आता पण तो FROZEN असेल.
आहे तो बघ ना, लास्टला बघ तिकडे शेवटी FROZEN आहे तो.
येस येस येस, तिकडे आहे FROZEN. सो तुम्ही बघू शकता Lingti waterfall on Lingti bridge. आणि तुम्ही आता काजामध्ये आलेलो होता आता, सो तुम्ही बघू शकता आता चारी बाजूला जी हिमशिखरं आहेत ती परत एकदा सगळी बर्फाच्छादित झाली आहेत. मध्ये नव्हती नाकोवाला वगैरे आणि खूप हाईटवरती होती, आता कमी हाईटवरती बर्फाच्छादित आहेत. सो कसं वाटतं वॉटरफॉल कमेंट करून नक्की सांगा. सो बरेच जण आता तिकडे जातात, नंतर मग वरती पण जात आहेत, तिकडे पण जात आहेत, पण जरा निसर्डी वाट आहे तिकडे. आणि मग आता लिंगटी जो वॉटरफॉल आहे ना, तो त्याच्याबद्दल ना बिट्टूने हिवाळ्यामध्ये बघितलेला की कसा असतो तो ना.
नाही, जस्ट 1-2 महिन्या आधीच आहे ना, हा पूर्ण असा फ्रीज व्हायचा आणि ह्याच्या आतून आहे ना पाणी तसंच जायचं, कारण ह्याची इथे काहीतरी डोंगरावरचं जे पाणी आहे ते असं तो बाहेरून फ्रीज असायचा, पण you can see की वॉटर फ्लोईंग थ्रू इनसाइड आणि हे पूर्ण बर्फ असायचा.
हा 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 हा. आणि हे पूर्ण बर्फ.
आणि ह्याच्यावरून लोक असे चालत जाऊन आहे ना, हे टी कॅफे, हा जो इथे दिसतो ना टी कोल्ड ड्रिंक्स कॅफे, तो त्यांनी तिथे लावलेला असायचा, तिथं मॅगी वगैरे हे ते.
हा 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 हा. ओ अच्छा,
तिथे टेंट दिसतोय बघ, व्हाईट कलरचा.
हा, तो जो दिसतोय ना तुला, हे हे तिकडे सगळं तो हे तिथं असायचं.
हा, ओके.
सो बर्फावरून चालत जायचं म्हणजे असं.
हा, बर्फावरून लोक चालू. इनफॅक्ट त्याच्या पुढे पण आहे ना, त्याच्या पुढे पण काही डेअर डेव्हिल्स पुढे जाऊन पण हे करायचे, पण लोक इथपर्यंत तर आरामात चालत जाऊ शकत.
हां हां, आणि मग बर्फाच्या खालून पाणी जायचं.
बर्फाचं खालून जाताना पाणी दिसायचं ना, कारण ते पूर्ण स्टॅक्ट असायचं, पण इकडनं फ्लो होताना दिसायचं पूर्ण.
हां हां, पण ते जायचं बर्फाच्या खालूनच ना, बर्फाच्या खालूनच पलीकडे जायचं.
हा, बर्फाच्या खालूनच जायचं ते, कारण ही नदी पण ही.
सो हे काहीतरी इंटरेस्टिंग होतं. पण ते सगळं अनुभवायचं असेल तर तुम्हाला एकदम प्रॉपर विंटरमध्ये यावं लागेल.
हा,
आता आम्ही आलो आहे ना, ते एकदम समरच्या सीझनच्या सुरुवातीलाच आलेलो आहे, त्याच्यामुळे बघा आम्हाला पण एवढा त्रास झालेला नाही आहे आतापर्यंत. ऑलमोस्ट आम्ही आता काजाला पोचलेलोच आहोत, अर्ध्या तासावरती kaza आहे. आणि उद्या आम्ही बाईक घेणार आहोत, बाईक, यस, आणि बाईकवरून सगळं एक्सप्लोअर करणार आहोत kaza. सो त्यासाठी रिझन आता आम्हाला होमस्टे बघायचा आहे, कारण आधी प्री बुक करण्याचा प्रयत्न करा, कारण आम्हाला होमस्टे अजून मिळाला नाही आहे.
मिळालेच नाही. आता ते एक मोठं चॅलेंजिंग टास्क आहे आपल्यासाठी.
हां, चॅलेंजिंग आहे हां. <laughs> त्याच्यामुळे आम्ही पळतोय आता पटापट जाऊन आधी होमस्टे बुक करायचा आहे, नंतर सगळं सामान टाकायचं आहे, त्यानंतर मग बाईकची पण इन्क्वायरी करायला यायचं आहे. ओके, कारण उद्या बाईक असंच डायरेक्टली जाऊन नाही घेता येणार, तर त्याच्यामुळे नंतर मग आम्हाला बाईकची सगळी इन्क्वायरी करून मग डिनरचं पण बघायचं. आपण पहिलं आहे टास्क तो म्हणजे होमस्टे शोधायचा. सो बघूया आता, चला. आणि हे बघा काजामध्ये पोचण्याची लक्षणं म्हणजे जे स्ट्रक्चर्स तुम्ही बघितलं असाल बऱ्याच वेळा फोटोजमध्ये किंवा kaza रिलेटेड व्हिडिओजमध्ये. बघा ना, वाळवंटामध्ये मे बी पाणी किंवा बर्फ झिरपून झिरपून हे तयार झालेले आहेत. आणि वरती बघा ना, त्याच्या कसा वरच्या डोंगरावरती सूर्यप्रकाश पडल्यामुळे तो एकदम सोन्याचा झाल्यासारखा वाटतोय. भारी आहे ना हे सगळं. काजा तर आम्ही पोचलेलो आहोत आणि काजापासून ना 5 किलोमीटरच्या आधीच ना आम्हाला अशी एक लोकेशन भेटलेलं, प्रेमातच पडलो. तर म्हटलं आता इथेच थांबूया आज, कारण काजामध्ये जर आम्ही आता गेलो ना तर मग आम्हाला प्रॉपर सिटीमध्ये राहावं लागेल, जे मला तरी बिलकुल आवडत नाही. त्याच्यामुळे आता मीच या लोकांना कन्व्हिन्स केलं आहे की आपण इथे राहूया. थोडा रूम्स पण जरा चांगले आहेत इकडच्या आणि म्हणजे थोडं लक्झरी काइंड ऑफ आहे. ओके, म्हणजे त्यांनी चांगलं लुक दिलेलं आहे त्याला. ओके, आणि आम्हाला बजेटमध्ये पण मिळालेलं आहे. ओके, सो बजेट मी सांगू शकत नाही तुम्हाला, कारण त्यांचे ऑनलाईन चार्जेस जास्त आहेत त्याच्यामध्ये. पण समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो आधी. तो बघा परत एकदा स्नोई स्नोई माउंटन मस्तपैकी असे. आणि जे तुम्हाला दाखवले ना, जे वाळवंटाचे ड्यून्स म्हणू शकता तुम्ही, तर ते बघा हे जे ड्यून्स असे आहेत इकडे, आणि या इकडे आमच्या रूम्स आहेत अशा. आणि यांनी ना ह्याला ना मडचा फिलिंग दिलेला आहे. ओके, तर तुम्ही एंटर केल्या गेला तुम्हाला जाणवतं बघा. आणि इकडे अशी कार इथे पार्क आहे बघा. आणि असं काही अशी कॅम्प साईट आहे आमची. ओके, असं बोलू शकता तुम्ही कॅम्प साईट. मला असं वाटतं इथे इन फ्युचरमध्ये हे लोक टेंटच लावतील बघा, तिथे टेंटची त्याची अरेंजमेंट करतात, कारण आता सीझन जस्ट स्टार्ट होतो ना, त्याच्यामुळे आता जस्ट सुरुवात झाली त्यांची. तर त्यांनी बघा आता इथे स्टार्ट केलेलं आहे. आणि कशी आहे प्रेरणा रूम? अमेझिंग. यस, मला वाटलेलंच जेव्हा मी आतमध्ये एंटर मारलं तेव्हा मला गॅरंटी होती की प्रेरणाला भरपूर आवडणार, कारण प्रेरणाला असं जे रूम्स असतात ना त्या भरपूर आवडतात. अजून आम्ही सामान पण आपण नाही दिलं आहे. ओके, बघा एकदम असा रस्टिक फील आहे, जसं एकदम आपण ग्रीक बीकला वगैरे जातो ना, तर ग्रीक्समध्ये व्हाईट कलरमध्ये असतात अशा रूम्स वगैरे.
येस.
तर त्यांनी एक मडची फिलिंग दिली अशी ट्रॅडिशनल बघा, असं छानसं ठेवलेलं आहे बघा.
आणि ऑलरेडी आहे याच्यामध्ये बघ, याचे गवताचे कण पण आहेत.
येस येस येस, हे बघा ना, आणि वरती प्रॉपर लाकूड आहे.
असं लिंपलेलं आहे प्रॉपर.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे बघा, इथे बसून असा बाहेर असा समोर असा व्ह्यू आहे. अजून काय पाहिजे सांगा तुम्हाला खिडकीच्या बाहेर. रात्री पण इकडे बसायला एवढं भारी वाटेल ना. आणि बेडची पण बघा एकदम कोझी कोझी सेटिंग आहे प्रॉपर आणि मस्त मजा येणार आहे.
वॉशरूम्स पण क्लीन आहेत.
सगळ्यात बेस्ट म्हणजे वॉशरूम्स हे बघा, आणि प्रॉपर गिझर वगैरे आहे. ओके, सो वॉशरूम्स पण आहे, पाणी पण भरून ठेवलेलं आहे. सो पाणी पण येत आहे. ओके, आणि मागे तर तुम्हाला दाखवला मस्तच व्ह्यू, काय म्हणता, दिल खुश झालं.
सकाळी उठल्यावर डायरेक्ट समोर बर्फाच्छादित डोंगर आणि हीटर दिलेला आहे.
हां, बर्फाच्छादित डोंगर. अच्छा हां, मेन म्हणजे बघा इथे हीटर दिलेलं आहे.
हीटर आहे,
हीटरची इथे गरज खूप पडणार आहे आम्हाला.
अत्यंत गरज.
हां, कारण इथे टेम्परेचर -20 डिग्री सेल्सिअस जातं.
मायनस टेम्परेचर.
सो कसा वाटला आमचा होमस्टे? ओके, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वाव, भारीच एकदम. आणि आता वेळ झाली ती गरमागरम चहा प्यायची. मस्तपैकी गरमागरम चहा आला आहे. आणि इकडे बघा प्रेरणा मस्तपैकी ड्रोन उडवते आहे. सो संध्याकाळची वेळ आहे आणि भारीच वाटतं बघा ना. सो जेवणाची ऑर्डर दिलेली आहे मस्तपैकी दाल तडका, राईस आणि त्यानंतर मग गार्लिक मशरूम पण होते आणि एक बटाट्याची भाजी आहे. त्याच्याशिवाय आता इकडे व्हिडिओ पण अपलोड होतो आहे मोबाईल फोनवरती. जिओला नेटवर्क आहे, <laughs> वायफाय नाही आहे इथे. ओके, पण इकडे हीटर आहे, तर त्याच्यामुळे एवढं कोझी आणि छान वाटतं आहे ना, एकदम भारी. आणि त्याच्याशिवाय इकडे प्रेरणा काय बघून आलीस?
आम्ही स्टार गेझिंग करतोय तिकडे ॲप.
स्टार गेझिंग करताय तिकडे बघा, ॲपवरतून स्टार गेझिंग चाललं आहे, कारण एकदम एवढं छान स्काय आहे ना, काळोख. म्हणजे काजाला ते एक ॲडव्हान्टेज आहे की तुम्हाला एकदम क्लिअर स्काय मिळतं, त्याच्यामुळे ज्यांना पण स्काय गेझिंग करायचं असेल तर ते नेहमीच करू शकतात. आता वेळ झाली ती आमच्या रात्रीच्या जेवणाची. आणि बघा इकडे मस्तपैकी गरमागरम जेवण. राईस तर भरपूरच आहेत. हे बघा मस्तपैकी राईस, दाल आणि 3 राईस, मशरूम, ओ
अनदर राईस, प्रगतचे मशरूम आणि आमचं जिरालू.
जिरा आलू. तर भरपूर जेवण आहे आणि आता एवढं राईस खाणार कोण, त्याचा प्रश्न आमचा. सो जेवण तर एकदम ऑसम होतं. फेसबुकचा व्हिडिओ अपलोड करतोय. मस्तपैकी हीटर आहे, thank God. आणि बाहेर ना काही पाहुणे आलेत, त्यांना बघूया. हे बघा, हे
हळू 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 हळू
की आर्मी
बघा, हे बघा, सगळे पाहुणे आले आहेत, त्यांना सगळे बिस्किट देतोय आम्ही.
हळू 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 हळू
अरे बघा मस्तपैकी बोलू आले आहेत, 3-3 आले आहेत, खो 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 करतायत.
हळू म्हणजे कुकू कुकू करते ते बघ.
अरे तो लाजाळू आहे.
<laughs> सो अजून एक आहे तिकडे वाटतं.
हा बघ, हा सॅम बघ, सॅम सारखा कॅच घेतो. Catch it.
अरे गुड जॉब,
अरे हा हुशार आहे, ब्लॅक वाला हुशार आहे.
हा पण कॅच घेतो.
4-4 आले, 4-4.
त्याचा बाहेर बाहेर त्याला बाहेर आण.
अरे गुड जॉब.
हा तो नाही, तो लाज.
आणि तो बघा एक तिकडे आहे, हे तर आता इकडे झाला प्रेरणाकडे.
तो अंकित सारखा.
हे बघ कसा आहे.
सो फायनली रात्रीचे 12 वाजल्यात आणि माझा ऑलमोस्ट काम संपत आलेलं आहे. ओके, सो 2 व्हिडिओज होते ते मला डाउनलोड करून मग यूट्यूब आणि फेसबुकला अपलोड करायचे होते, कारण असं वाटतं आहे की बऱ्याच जणांना या सीझनमध्ये ओके आपल्या spiti व्हॅलीला ट्रॅव्हल करायचं आहे, त्यांना पण एक्सप्लोअर करायचं आहे की सोलान म्हणा, कल्पा म्हणा, चिटकुल म्हणा, kaza म्हणा, ताबो म्हणा, ही सगळी ठिकाणं त्यांना एक्सप्लोअर करायची आहेत. आणि बऱ्याच जणांना स्वतःला सोलो पण ड्राईव्ह करून इकडे यायचं असेल, सिन्स मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे पण आता 160% रेडी झालेला आहे. आणि मला असं वाटतं इन फ्युचरमध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईतले लोकं ड्राईव्ह करून इकडे येतील. ओके, आता ते येत नाही आहेत कारण ते एवढं ड्रायव्हिंग त्यांना जरा हेक्टिक वाटत असेल तर, पण इन फ्युचरमध्ये ते तेवढं हेक्टिक वाटणार नाही. आणि जेवढ्या ऑटोनॉमस कार येतील, जसं आता ही ऑटोनॉमस कार आहे इन अ वे क्रूज मोडवरती किंवा इलेक्ट्रिक कार येतील, तसं तसं हे अजूनसुद्धा कन्व्हिनियंट होत जाईल आणि मोठ्या प्रमाणात लोकं येतील. पण ती नंतर, आता या सीझनला तर बरेच लोकं येत आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना हे व्हिडिओ बघायचे आहेत आणि सगळ्यांना लेटेस्ट व्हिडिओ बघायचे आहेत. त्याच्यामुळे मी इथे ॲक्च्युली वायफाय नाही आहे, ओके, कारण आम्ही काझापासून 5 किलोमीटर अलीकडे राहिलेलो आहे. कारण तुम्हाला सांगितलं ऑसम व्ह्यू होता समोरचा आणि रूम्स पण एकदम ऑसम आणि खूप रिजनेबल रेटला पण मिळालं, जेवण पण छान होतं, त्याच्यामुळे आम्ही इथे राहिलो. आणि त्याच्यामुळे मला तर हा स्टे खूपच आवडला आहे. तुम्ही पण इथे येऊन हा स्टे राहू शकता, एक्सप्लोअर करू शकता. आणि त्याच्याशिवाय आता फायनली सगळी कामं होत आलेली आहेत, 12 वाजलेत आणि उद्या जरा हेक्टिक डे आहे, कारण उद्या आम्ही काझामधली सगळी ठिकाणं एका दिवसात होऊ शकतात, ओके, तर ती एक्सप्लोअर करणार आहोत. मे बी आम्ही एक बाईक पण रेंट करू, तसा प्लॅन आहे. आणि परवा आम्हाला परत एकदा कल्पला जायला निघायचं आहे, कारण आम्ही कल्पाच्या प्रेमात पडलो आहोत. ओके, सो रिटर्न जर्नी सुरू होईल, मग मोस्टली स्टे कल्पाला होईल आणि मग पुढे बघूया कसं काय होतं ते. त्याच्या आधी आपल्याला मध्ये ऑन the way Tabo, नंतर गो विलेज, हे सगळं पिन व्हॅली जमलं तर ते पण एक्सप्लोअर करायचं आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करायच्या अजून पण बाकी आहेत. पण आता मी झोपायला घेतो, कारण बाकीचे सगळे कधीच झोपलेत, 10:30 10:45ला झोपले. आता मी 12 वाजेपर्यंत सगळी कामं करत बसलेलो, मी पण आता झोपायला घेतो. पण तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.